Shiv Sena शिंदेगट जिल्हा उपाध्यक्ष मायनॉरिटी. मागील न्यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल, जनताची आवाज हे जे चॅनल आहे कलीम पायलटचे, यांच्या थ्रू मी टाकली होती. जे लोकांना समस्या होती, जे खडका चौफुलीचा नाला होता, ते मोठा नालाने जीव घेणा डाब झाला होता. त्याच्यात लोक पडत होते, त्याची तक्रार होती. लोक माझ्या ऑफिसला आले आणि त्यांनी सांगितलं लोकांनी की आम्ही इथे पडतो, आमच्या जीवाला धोका आहे. तर मी आवाज जनतेच्या या चॅनलच्या थ्रू मी आपला प्रशासनाला निवेदन दिलं होता की जर हे गटरचं काम नाही झाला, इथे रोड नाही बनला तर मी आंदोलन करणार. तर हे मी आम्हाला आमचे जे समाधान महाजन सर आहे त्यांच्या आम्हाला ते सहकार्य लाभला आणि ते प्रशासनपर्यंत ही बातमी पोचली का लोकांचा जीव घेण्याचा दाब झाला आहे. प्रशासनाने त्याच्यावर तत्काळ कारवाई सुरू केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी कलीम पायलट यांचा आवाज जनतेचा या आणि प्रशासन यांचा आभारी आहे की त्यांनी आमचा मान राखून लोकांचा जीव धोक्यात न जाता त्यांना सहकार्य करून प्रशासनपर्यंत आमची बातमी पोहोचवली आणि लोक तिथे आता काम चालू झालं आजच्या तारखेमध्ये. त्याबद्दल प्रशासनचा पण मी आभारी आहे आणि आवाज जनतेचा पण आभारी आहे. कारण की ही सीख आमची शिवसेनेने दिलेली आहे की 80% समाजकारण करायचं आणि 20% राजकारण करायचं. लोकांपर्यंत जावा आणि लोकांची समस्या ऐका, हे आमचे जिल्हाध्यक्ष पण आर्डर आहे समाधान महाजन सराचे की जे समस्या लोकांची असेल तत्काळ ते त्याच्यावर निवारण द्यायचं. ते आम्ही केलं आणि आज प्रशासनाने आमचा ऐकला आणि त्याचं काम चालू, त्याबद्दल प्रशासनाचा पण आभारी आम्ही आणि आवाज जनतेचा कलीम पायलट यांचे पण आभारी आहे. Thank you.